नमस्कार मित्रांनो, मी Ramprasad Doiphode active education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी फार मोठी खुश खबर घेऊन मी आलो आहे. त्या खुश खबरचे स्पष्टीकरण करत आहे. मोठी खुश खबर, मोठी बातमी. इयत्ता पहिली ते 12वी विद्यार्थ्यांसाठी वाहतूक सुविधा मिळणार. प्रति विद्यार्थी 6000 रुपये. शासन निर्णय निर्गमित. दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला असून पीएम श्री शाळा योजनेअंतर्गत वाहतूक सुविधा मान्यता शासन निर्णय निर्गमित 23/1/2024 ला निर्गमित झाला असून हा शासन निर्णय निर्गमित झाला असून त्याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. पीएम श्री शाळा योजनेअंतर्गत एकूण 5651 विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी 23 जानेवारी 2024 रोजी निर्गमित केला असून संबंधित शासन निर्णयास दोन संदर्भाचा विचार घेऊन शासन निर्णय निर्गमित केला आहे. पहिला संदर्भ शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे दिनांक 2 मार्च 2023 हा असून दुसरा संदर्भ राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचे दिनांक 16 जानेवारी 2024 चे पत्र विचारात घेऊन शासन निर्णय अन्वये पीएम श्री शाळा या केंद्र शासन मान्यता प्राप्त योजनेची अंमलबजावणी करण्यास मान्यता प्रदान केली असून यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा आदर्श स्वरूपात अंमलबजावणी करणाऱ्या शाळेंची निवड करण्यात आली आहे आणि येणार आहेत. सदर योजनेत 6 स्तंभावर आधारित आहेत. त्यातील प्रवेश व पायाभूत सुविधा हा महत्त्वाचा स्तंभ असून केंद्र सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने पीएम श्री शाळा योजनेसाठी संदर्भात मार्गदर्शक भाग 2 या संपूर्ण पुस्तिकेमध्ये माहिती देण्यात आली असून त्या पुस्तिकेचे नाव आहे इम्प्लिमेंट अँड प्रोग्रामिक गायडन्स नुसार पीएम श्री शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना वाहतूक व मदतीस सुविधा अनुज्ञेय करण्यात आली आहे. सद्य परिस्थितीत आता राज्यात ही योजना राबवण्यात येणार असून एकूण 5651 शाळेचा समावेश प्रायोगिक तत्वावर करण्यात आला आहे. या योजना अंतर्गत लाभ इयत्ता 12वी परीक्षापर्यंत प्रतिवर्ष 6,000 रुपये याप्रमाणे ही मान्यता 2024-25 या वर्षात लाभ प्राप्त करून देण्यात येणार आहे. म्हणजे इयत्ता पहिली ते 12वी पर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यासाठी हा 6,000 रुपये वाहतूक भत्ता मान्य केला असून या योजनेनुसार 1 किलोमीटर, 2 किलोमीटर किंवा 5 किलोमीटर अंतरावरून प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुज्ञेय करण्यासाठी म्हणूनच शासन निर्णयाच्या परिशिष्ट अ मध्ये प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील 3928 शाळांची निवड केली आहे. परिशिष्ट ब मध्ये माध्यमिक शाळेतील 804 शाळांची तसेच परिशिष्ट क मध्ये उच्च माध्यमिक स्तरावर 919 शाळांच्या विद्यार्थ्यांना या वाहतूक भत्त्याअंतर्गत 5651 शाळांच्या विद्यार्थ्यांना लाभ प्राप्त करून देणारा हा शासन निर्णय प्रदान करण्यात आला आहे. यामधली मुख्य गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांचे आधार नोंदणी व वैधता तपासणीच्या अटीवर मान्यता प्रदान करण्यात आली आहे. म्हणजे विद्यार्थ्याचा आधार कार्ड नोंदणी झाली पाहिजे आणि वैद्यकीय तपासणी झाली पाहिजे. तसेच पीएम श्री योजनेअंतर्गत मार्गदर्शक तत्वानुसार मंजुरी देणाऱ्या अधिकाऱ्याने प्रस्तावाअंतर्गत विद्यार्थ्याचा सदर लाभ घेण्यास पात्र आहे काय याची खात्री करूनच प्रस्ताव मंजूर करावा. आणि अ, ब, क हे तिन्ही प्रस्तावात ज्या शाळा निवडल्या आहेत त्याची यादी या शासन निर्णयात देण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर शासन निर्णयामुळे कोणती शाळा बंद केली जाणार नाही याचीही शासनाने दक्षता घेतली आहे. सदर शासन निर्णय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये LINK देण्यात आली असून तेथून आपण शासन निर्णय डाउनलोड करून PDF स्वरूपात शासन निर्णय पाहू शकतात. शासन निर्णय LINK ही येथे देत आहे मी आणि ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही LINK आपणास मिळेल, तेथून आपण डाउनलोड करून पहा. अतिशय मोठी खुश खबर असून विद्यार्थ्याला पहिली ते 12वी पर्यंतच्या 1 किलोमीटर पासून 3 किलोमीटर पर्यंत प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना आता या शासन निर्णयांना प्रतिवर्षी प्रत्येक विद्यार्थ्याला 6,000 रुपये मिळणार. शासनाच्या या कार्याचा Active Education YouTube channel मार्फत सलाम, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.